नमस्कार, आपण पाहता Chava news, आवाज जनतेचा, प्रतिनिधी लहू शिंदे. आज आपण वाखरवाडी या गावात आलेलो आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी नाली आहे. ही ग्रामपंचायतनं नाली कधी उपसली? इथं राहणारे आसपासचे आहे शेजारी, कधी उपसली नाली ही?
उपशीतच नाहीत. चार चार वेळेस जाऊन बोलवून आणावं लागते तरी पण उपशीत नाहीत.
कुणाला जाऊन बोलून आणावं लागते?
सरपंचाला आणलं, उपसरपंचाला आणलं, ग्रामसेवकला आणलं, एकदा नाही तीन वेळेस आणलं.
हं, काय म्हटले?
होच म्हणतात नुसतं, इकडे यायला पण तयार नसतात. पुन्हा जाईन तेवढंच येतात बरोबर, होय म्हणतात आणि निघून जातात. इथं राहणाऱ्याला मच्छर चावतंय, एवढ्याला खर्च करून घरं बांधलेत. मी तर इथल्या नाही तिथल्या नाही, मला औरंगाबादच्या गोळ्या चालू आहेत, मी सारखंच आजारी असते, घरातली माणसं मला वैतागून गेलेत. हां, घाण पाण्यामुळं सारखंच मच्छर चावते.
त्या घाण पाण्यामुळं
माझ्या तर दोन्ही साईडला घाण आहे, दोन्ही इकडून पण आहे, समोरून पण आहे आणि इकडून पण आहे. आम्ही राहायचं कसं?
पुढे जरा इकडे ही नाली घ्या इथली. तर पहा, ग्रामपंचायतनं याकडे लक्ष दिलं पाहिजे. या ठिकाणी लहान मुलं राहतात, परत महिला आहेत आणि यांच्या दोन्ही बाजूनं नाली आहे. इकडच्या साईडनं बी नाली आहे आणि तिकडच्या पलीकडच्या साईडनं बी नाली आहे. पण यांचं म्हणणं आहे की ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच यांना वारंवार तक्रार करून त्यांना इथं आणून बोलावून दाखवून तरीही यांची दखल घेतली नाही. तर आपण याच्यानंतर काय करणार?
काय करणार? सांगून सांगून आमच्या हातात आहे एवढंच आम्ही करणार आणि आम्ही काय करणार आहे दुसरं?
म्हणजे सर्वसामान्य माणसाच्या हातात एवढंच असते, फक्त बोलू शकतो.
म्हणूनच म्हणलं.
बरं, आणखी आणखी काय विषय?
आणखीन विषय काय नाही, ही फक्त हाय एवढी स्वच्छता करावी एवढीच आमची विनंती आहे.
तर पहा, आमचं एकच म्हणणं असतं की आम्ही दाखवताना सत्यता जी आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आता बऱ्याच लोकांना खटकतं आहे की मी काहीही बातम्या उकरून काढतो आणि काही दाखवतो. तर ही जी वस्तुस्थिती आहे आपण पाहू शकता. मी रात्री काही कारणास्तव इथं आलो होतो. या आल्यानंतर मी रात्री पाहिलं की ही वस्तुस्थिती, त्यामुळं मला राहवलं नाही, म्हणून सकाळी मी इथं येऊन ही बातमी तयार करत आहे. तर याकडं ग्रामपंचायतनं तत्काळ लक्ष देऊन शासनाचं बजेट येतं ते कुठं वापरलं जातं याची आपण ही चौकशी करणार आहोत बी डी ओकडे, सी ओ आणि कलेक्टरकडे, की याचं बजेट आलं होतं का नव्हतं नाल्या उपसण्याचं, आणि जर हे बजेट आलं होतं तर कुठं वापरलं, आणि जर वापरलं तर मग ह्या नाल्या का उपसल्या गेल्या नाहीत, ह्याची आपण चौकशी करून दुसरा व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवला जाईल. तसेच आमच्या Chava news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.